Sanej Ayurvedic food supplement and medicine.
शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी शासन चालवणार नामदार गुलाबराव पाटील. आमदार शहाजीबापूंच्या प्रयत्नांना यश, योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने चालवण्याचा निर्णय राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठकीत घेण्यात आला. तसेच या योजनेच्या वीज बिलाचा प्रश्न सोडवण्यासाठी सदरची योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय घेतला असून सदर योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे सांगोला तालुक्यातील 81 गावांसह वाड्या वस्त्यांवरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची शिरभावीसह 82 शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना सन 2030 सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज 22 MLD पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली 534 किलोमीटरची 99 कोटी 2 लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. 20 मार्च 2020 रोजी 15 वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतर करून घ्यावी असे पत्र मजीप्राणा जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून 300 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला. बुधवारी मंत्रालयात झालेल्या राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजी पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या अतितात्काळ बैठकीत शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे सांगोला तालुक्यातील 81 गावांसह वाड्या वस्त्यांवरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलाय. या बैठकीला पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सदस्य सचिव, जलजीवन मिशनचे संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते. राज्यातील महायुतीचे सरकार सर्वसामान्य जनतेच्या समस्या प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी शासनाने चालवण्याचा निर्णय घेतल्याने तालुक्यातील जनतेमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच ही योजना सोलरवर चालवण्यात येणार असल्याने वीज बिलाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, असं देखील आमदार शहाजीबापू पाटील यांनी म्हटलंय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.